महाराष्ट्र राज्य विद्युत मंडल अधिकारी का 45वां स्नेह सम्मेलन दिनांक 11 व 12 को अमरावती नगरी में आयोजित हुआ, जिसमें महाराष्ट्र भर के अनेक अधिकारियों ने भाग लिया. कार्य पद्धति में आने वाली अड़चनों पर विचारों के माध्यम से चर्चा की गई. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
पुणे अधिवेशनानंतर जेव्हा अमरावती परिमंडळाला हा विविध हे आहेत, आव्हाने आहेत, सॉरी, आव्हान हा शब्द माझ्याकडचा थोडासा तसाच हे आहे, आव्हाने आहेत, तर ते आव्हाने त्याच्यावरती मंथन करणे हा पण या संघटनेमधील एक आमचा एक मुद्दा आहे. त्याचबरोबर कसं आहे की या संघटनेच्या व्यासपीठावरती जी बैठक आहे ती बैठक पार पाडून या आपलं अधिवेशनाचं सूप वाजणार आहे. सर, अधिवेशन कशासाठी घेतो? तर अधिवेशन हे केवळ एक स्नेहमिलन नसून आम्ही त्याच्यामध्ये नवीन लोकांना ऊर्जा देण्या या शब्दांसोबतच मी माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सरचिटणीस महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ श्री संजय सभासदांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सातत्याने कार्यरत असतात आणि आज सरचिटणीसांच्या मनोगतातून आपल्याला संघटनेची वाटचाल, आव्हाने आणि नियोजन या संदर्भात मार्गदर्शन ते करतील असे संजय खाडे सर यांनी मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते.
संत गुलाबराव महाराज असे विद्येचे माहेरघर असलेले व संतांची भूमी असलेले पण होणाऱ्या 45व्या वार्षिक अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून आज आपल्याला लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुगतजी गमरे साहेब, संचालक महापारेषण आदरणीय भूषण कुलकर्णी साहेब, आजच्या या आपल्या अधिकारी संघटनेचे अध्यक्ष ज्यांचं म्हणजे कार्यकाळात आमच्या दोन्ही नवीन केंद्रीय कार्यालय सचिव श्री नितीन नांदुरकर साहेब, फुलसिंग राठोड साहेब, आनंद साबळे साहेब आणि अमोल बाहेकर साहेब यांच्या व्यासपीठावरील सर्व उपस्थित आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. तसा माझा अहवाल मी आपल्यासमोर देखील मार्गदर्शनानुसार व ध्येय धोरणानुसार संघटनेची वाटचाल आपण करीत आहोत. ही वाटचाल करीत असताना आम्ही अधिकारी गण जे काही